उत्साहात रंगणार विवाह सोहळा, सावंत आणि गोपाळे कुटुंबियांचा वैवाहिक महाउत्सव. अकोले तालुक्यातील सामाजिक व्यावसायिक क्षेत्रात मानाचे स्थान असलेल्या सावंत आणि गोपाळे कुटुंबाचा विवाह सोहळा उत्साहात पार पडणार आहे. या वैवाहिक समारंभाची तयारी जोरात सुरू असून अकोले परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण आहे. वधू चिसौका सारिका कैलासवासी गणपत तुकाराम पाटील सावंत व श्री मुरलीधर बळवंत पाटील साबळे यांची नात सौ नंदा व श्री भाऊसाहेब गणपत पाटील सावंत, राहणार पाडाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची कनिष्ठ कन्या. वर चिरंजीव स्वप्नील कैलासवासी प्रभाकर अंबुजी पाटील गोपाळे यांचे नातू सौ वैशाली व श्री बाळासाहेब प्रभाकर पाटील गोपाळे, राहणार निमगाव खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे सुपुत्र यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा छत्तीस वाजता पंकज लॉन्स व मंगल कार्यालय, अकोले, राजूर रोड, तळेवाडी फाटा, अकोले येथे पार पडणार आहे. त्याआधी शनिवार दिनांक सात जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजता विवाहस्थळीच साखरपुडा व हळदी समारंभ आयोजित करण्यात आले आहेत. निमंत्रक श्री भाऊसाहेब गणपत पाटील सावंत, श्री बाळासाहेब गणपत पाटील सावंत, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले, श्री दादाभाऊ गणपत पाटील सावंत, जनरल मॅनेजर, अमृतसागर सहकारी दूध संघ अकोले, श्री गोरक्ष गणपत पाटील सावंत. प्रायोजक संस्था वैष्णवी traders Akole, Vaishnavi cells corporation Sinnar, Sawant dairy Sinnar. या वैवाहिक सोहळ्याचे औचित्य साधून नातेसंबंध अधिक दृढ होतील अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. संपूर्ण अकोले व संगमनेर परिसरातून मान्यवर सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक, राजकीय व पत्रकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी, मित्रपरिवाराने या मंगल सोहळ्यात उपस्थित राहून नवदाम्पत्याला आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती.